नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण अठरा ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. अशीच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. चला तर मग अठरा ऑगस्टच्या जागतिक दिनाविषयी पाहूया. आज अठरा ऑगस्ट, कधीही हार मानू नका दिवस. आजच्या महत्त्वाच्या घटना. अठरा ऑगस्ट अठराशे एक्केचाळीस जगातील पहिले राष्ट्रीय अग्निशमन दल ब्रिटनमध्ये स्थापन झाले. अठरा ऑगस्ट एकोणीसशे वीस अमेरिकन महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला. अठरा ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस उत्तर प्रदेशातील गाझियाबाद जिल्ह्यातील मोहम्मदाबाद येथे तिरंगा फडकवण्यात आला. अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस सुकर्णो इंडोनेशियाचे पहिले राष्ट्राध्यक्ष बनले. अठरा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठावन्न बांगलादेशाचा ब्रोजन दास इंग्लिश चॅनल पार करणारा पहिला आशियाई बनला. अठरा ऑगस्ट एकोणीसशे त्रेसष्ट जेम्स मेरेडिथ मिसिसिपी विद्यापीठातून पदवीधर होणारे पहिले कृष्णवर्णीय व्यक्ती ठरले. अठरा ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णव सर्वोच्च न्यायालयाने तुरुंगवासात शिक्षा भोगत असलेल्या किंवा गुन्ह्यात दोषी ठरल्यानंतर पोलीस कोठडीत असलेल्या व्यक्तींना मतदानाचा अधिकारावर बंदी घातली. अठरा ऑगस्ट दोन हजार आठ हक्कभंगाची कारवाई होण्याची शक्यता असल्यामुळे पाकिस्तानचे अध्यक्ष परवेज मुशर्रफ यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. अठरा ऑगस्टचे महत्त्वाचे जन्म. अठरा ऑगस्ट सतराशे थोरले बाजीराव पेशवे, मराठा साम्राज्याचे पेशवे उर्फ श्रीमंत बल्लाळ बाळाजी भट यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू अठ्ठावीस एप्रिल सतराशे चाळीस. अठरा ऑगस्ट सतराशे चौतीस रघुनाथराव पेशवा यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू अकरा डिसेंबर सतराशे त्र्याऐंशी.
अठरा ऑगस्ट सतराशे ब्याण्णव जॉन रसेल, युनायटेड किंगडमचे पंतप्रधान यांचा जन्म. अठरा ऑगस्ट अठराशे बहात्तर पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर, संगीतज्ञ, गायक, संगीतकार, संगीत प्रसारक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एकवीस ऑगस्ट एकोणीसशे एकतीस. अठरा ऑगस्ट अठराशे शहाऐंशी सेवानंद गजानन नारायण कानेटकर, अनाथ विद्यार्थी गृहाचे एक संस्थापक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू बारा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणसाठ. अठरा ऑगस्ट एकोणीसशे विजयालक्ष्मी पंडित, भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या बहीण, राजदूत, राजकारणी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एक डिसेंबर एकोणीसशे नव्वद. अठरा ऑगस्ट एकोणीसशे तेवीस सदाशिव शिंदे, लेग स्पिनर, गुगली गोलंदाज यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू बावीस जून एकोणीसशे पंचावन्न. अठरा ऑगस्ट एकोणीसशे चौतीस गुलजार, गीतकार, कवी, लेखक, दिग्दर्शक यांचा जन्म. अठरा ऑगस्ट एकोणीसशे छत्तीस रॉबर्ट रेडफोर्ड, हॉलिवूडमधील अभिनेता, दिग्दर्शक, निर्माता, उद्योगपती, पर्यावरणवादी यांचा जन्म. अठरा ऑगस्ट एकोणीसशे छप्पन संदीप पाटील, भारतीय फलंदाज यांचा जन्म. अठरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसाठ निर्मला सीतारामन, केंद्रीय अर्थमंत्री यांचा जन्म. अठरा ऑगस्ट एकोणीसशे सदुसष्ट दलेर मेहंदी, पंजाबी पॉप गायक यांचा जन्म. अठरा ऑगस्ट एकोणीसशे ऐंशी प्रीती जंगियानी, अभिनेत्री यांचा जन्म. अठरा ऑगस्टचे महत्त्वाचे मृत्यू. अठरा ऑगस्ट बाराशे सत्तावीस चंगीज खान, मंगोल सम्राट यांचे निधन. अठरा ऑगस्ट अठराशे पन्नास ऑनेरे दी बल्झाक, फ्रेंच लेखक यांचे निधन. अठरा ऑगस्ट अठराशे शहाऐंशी एली व्हिटनी ब्लेक, मार्टिस लॉकचे शोधक यांचे निधन. तर त्यांचा जन्म सत्तावीस जानेवारी सतराशे पंच्याण्णव. अठरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणीस जोसेफ ई सिग्राम, सिग्राम कंपनीचे संस्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म पंधरा एप्रिल अठराशे एक्केचाळीस.
अठरा ऑगस्ट एकोणीसशे चाळीस वॉल्टर क्रायस्लर, क्रायस्लर कंपनीचे संस्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म दोन एप्रिल अठराशे पंच्याहत्तर. अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस नेताजी सुभाषचंद्र बोस, भारतीय क्रांतिकारक, आझाद हिंद सेनेचे संस्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव. अठरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणऐंशी वसंतराव नाईक, भारतीय राजकारणी यांचे निधन. तर त्यांचा जन्म एक जुलै एकोणीसशे तेरा. अठरा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पर्सिस खंबाटा, अभिनेत्री, मॉडेल आणि लेखिका यांचे निधन. तर त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस. अठरा ऑगस्ट दोन हजार आठ नारायण धरप, रहस्यकथाकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म सात ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस. अठरा ऑगस्ट दोन हजार नऊ किम दे जुंग, दक्षिण कोरियाचे आठवे राष्ट्राध्यक्ष यांचे निधन. अठरा ऑगस्ट दोन हजार बारा रा की रंगराजन, भारतीय पत्रकार आणि लेखक यांचे निधन. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही पहिल्यांदाच यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉनला क्लिक करा, कमेंट करा.